Hello everyone, I am a Gaurav More from Powai Filter Pada. अयो, अरे बाप रे बाप, आलात परत आपली तीच तोंड घेऊन. वर्षानुवर्ष स्किट करणारे तेच ते न फुटलेल्या पंच सारखे केविलवाणे चेहरे रोज येतात आणि फ्रस्ट्रेशन करण्यासाठी माझा अपमान कधी होईल याची वाट बघत बसतात. पण आज असं अजिबात होणार नाहीये, कळलं ना? आज मी तुमच्यासोबत नाहीये, कारण माझ्यासोबत प्रसाद ओक आहेत. सगळ्यात महत्वाचं सांगायचं सर, मी माझी स्वतःची म्हणजे गौरव मोरे ऍक्टिंग इन्स्टिट्यूट सुरू केलेली आहे.
वाव.
आणि त्या इन्स्टिट्यूटमध्ये आता बरीच मुलं येत आहेत. 50,000 रुपये प्रत्येकी फी आहे.
वाव.
मस्त चाललंय. इथे ऍक्टिंगचं दुकान चालू आहे आणि आता तुम्ही बघताय सेटअप, मी इकडे फिल्म करायला सुद्धा आलोय. त्यामुळे सगळं व्यवस्थित चालू आहे आपलं, नो टेन्शन. आता येईल स्क्रिप्ट लवकरात लवकर, काहीतरी करायला पाहिजे. स्क्रिप्ट.
सर, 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 सर तुम्ही इथे?
अरे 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 वनी बेटा तू, अरे
बेटा.
सर
अरे अरे हळू हळू हळू, तू इथे काय करतेस? माझं शूटिंग बघायला आलेस हो ना?
नाही सर, ऍक्च्युली मला काल त्यांचा फोन आला होता की उद्या जर तुम्ही फ्री असाल तर शूटला येऊ शकाल का म्हणून.
मग त्यांचं म्हणजे कोणाचा?
ते बने सर म्हणून कोणीतरी आहेत सर.
बने सर.
हा हा हा
तो सर वगैरे नाहीये, तो इथे फक्त असिस्टंट आहे, सर नाहीये.
हा, तेच त्यांनी मला फोन केला होता.
हा ओके,
पण सर मी कॉस्ट्युम वगैरे घालून तयार आहे, पण मला कळत नाहीये की मला काय बोलायचं आहे. ऍक्च्युली मला खूप टेन्शन येते सर, पोटात गोळा आला.
रिलॅक्स रिलॅक्स, घाबरू नको, रिलॅक्स, घाबरू नको, घाबरू नको. तुला माहिती आहे ना, तू गौरव मोरे ऍक्टिंग स्कूल मधून आलेली आहेस, माझ्या हाताखाली तयार झाली आहे.
हो सर, Yes sir.
माझा हात सुजलाय बघ. नाही
काय बोलताय सर?
ऍक्च्युली हा, तर मला सांग ऍक्टिंगचे 4 घटक सांग.
हा, अंगिक, वाचिक, इचिक आणि पिचिक.
वा,
Sir yes, thank you, thank you, thank you.
good good my boy, good good. हा, तुला सगळं येतंय.
Yes sir.
हा, मग घाबरू नकोस ना, काय टेन्शन घेतेस? हा, काय पहिला दिवस नाही बघ, मला माहिती आहे तुझी पहिली फिल्म आहे, डायलॉग नसतील टेन्शन घ्यायचं नाही.
पहिला दिवस आहे ना सर. हां
करिअरची सुरुवात अशीच होते, टेन्शन घ्यायचं नाही.
हां हां, रिलॅक्स आहे सर.
रिलॅक्स, रिलॅक्स मध्ये राहा, एकदम रिलॅक्स राहा. ओके, हा, येस येस येस, हा रिलॅक्स.
तुम्ही आहात ना, मी आता एकदम टेन्शन फ्री आहे सर.
हा,
Vanita Kharat madam.
Yes,
अच्छा, आणि गौरव मोरे सर.
मी आहे सर.
मी.
अच्छा, हा तुमचा सीन आहे,
हां,
ओके
दोघांनी एकदा वाचून घ्या.
Yes sir.
माझं एक छोटं काम आहे, ते करून येतो मी.
हां
त्यानंतर मग आपण एक रिहर्सल करू आणि मग शूटला घेऊया, ठीक आहे?
हां, चालेल चालेल.
ओके,
आणि मॅडम, समोर ना व्हॅनिटी व्हॅन आहे, तिथे तुम्ही बसू शकता.
Okay sir.
त्यात जे मालकीणबाई आहे ना, ते तुम्ही वाचा, आणि तुम्ही ते छोट्या चोरट्या आहे ना, ते तुम्ही वाचा.
हां, ओके.
छोट्या चोरट्या हे मी वाचायचं आहे.
हां.
Okay, no problem.
Sir, ते असं का बोलले तुमच्याशी?
नवीन मुलगा आहे, नवीन असिस्टंट आहे, त्याला माहित नाही अजून गौरव मोरे काय आहे ते, त्यामुळे तो बोलून गेला.
हां, ओके ओके. हां हां, Yes sir.
ओघा ओघा त्याला नंतर कळेल काय ते. बरं एक काम कर, आपण स्क्रिप्ट वाचूया का?
Sir
काय एकदा सीन वाचला आणि तुम्हाला डोक्यात बसला तर मग मी डिटेलिंग करायला मोकळा.
हो, ओके ओके सर.
चल.
सर पाय,
अरे नको नको, अरे, हो.
सॉरी सॉरी सर, पाय सरकले
ठीक आहे, गुरुत्वाकर्षणाची चूक नाहीये त्यात.
sir, sorry sir.
हा, हरकत नाही, हरकत नाही, बसून घ्या, बसून घ्या.
Okay okay sir.
मला वाटलं की तुम्ही मला पाडता.
नाही सर, सर पाय सरकला सर.
ठीक आहे, हरकत नाही. पाय सरकला?
हां
ओ, माझी जीभ सरकते.
हां सर.
नाही नाही,
वा गौरव.
काय रे, काय ना काहीतरी सरकलं पाहिजेच ना.
हां,
बरं ठीक आहे, घ्या. काय वाचायला?
मी बोलू सर?
ओके,
मालकीण असं म्हणते, छोट्या चोरट्या.
हा ओके. छोट्या चोरट्या म्हणजे छोट्या चोराचं कॅरेक्टर आहे, चोराचं कॅरेक्टर आहे.
हा हा, ओके.
It's a challenging working करावं लागेल. ओके, पुढे.
छोट्या चोरट्या, लूत लागलेलं कुत्रा पण तुझ्यापेक्षा बरं असतं रे.
येस,
माझ्या पायरीवर लाळ गाळत पडला होतास भिकाऱ्यासारखा, तेव्हा मी आसरा दिला तुला, मी छप्पर दिला तुला, नाहीतर तिथे सडून सडून शेणातल्या किड्याची मौत मेला असतास रे कुत्र्या.
मी
जंतू साला किटाणू. आज तू मला दगा दिलास? मला? तू असं ऐकणार नाहीस, तुझ्या कमरेतच लात घातली पाहिजे. सर हे काय आहे सर?
ओके,
सर हे मला नाही जमणार सर, तुम्ही गुरुसारखे आहात माझ्या, मी नाही बोलणार सर.
नाही नाही, बाळा, एक मिनिट, रडू नये. रडल्यावर आपण फार विचित्र दिसतो असं असं आपल्याला वाटतं.
हा
रडू नये, हसायचं आहे. एव्हरी डे प्रेझेंट <laughs> असं कळलं ना? रडायचं नाही, कळलं ना?
नाही सर. हा
रडायचं नाही, रिलॅक्स. आणि मग मला सांग, तू मला खरोखर असं बोलणार आहेस का?
नाही.
मी तुझा गुरु आहे ना, तू फक्त मालकीण आहेस, तू छोट्याला बोलतेस लक्षात ठेव, छोट्याला.
हा
ओके,
सर, पण छोटू म्हणून तुमचाच चेहरा लागणार आहे ना, लूत लागलेलं कुत्रं तुम्हीच दिसणार आहे ना सर.
it's okay ना.
सर मी नाही बोलू शकत सर, तुम्ही गुरुसारखे आहात माझ्या.
सगळ्यात डोक्यातनं काढ की तू माझ्या इन्स्टिट्यूटमधनं आली आहे, माझ्या हाताखाली शिकली आहेस, मी तुझा गुरु आहे, डोक्यातनं काढून टाक.
ओके. हां,
ठीक आहे?
ओके.
बरं, तुला बरं वाटावं असं वाटत असेल तर गुरुदक्षिणा म्हणून आजचं पेमेंट मला देऊन टाक.
हां हां,
हा विषय संपव. ठीक आहे?
चालतंय सर. हां हां,
तू डायलॉग तुझा वाचलास, आता माझा वाच, इम्पॉर्टंट आहे, वाच.
ओके Okay sir.
छोट्या चोराचा डायलॉग वाच.
हां हां हां. <clears throat> छोट्या असं म्हणतो, जी मालकीण.
येस, जी मालकीन. ओके, पुढे.
एवढंच आहे सर.
काय?
सर, सर मी जाते सर, मला खरंच नाही पटत आहे सर.
नाही, एक मिनिट, एवढंच आहे?
हा सर.
अरे असेल पुढे बघ ना.
नाही सर, हे खरंच एवढं आहे. म्हणजे मी शिष्य असून तुम्हाला लूत लागलेलं कुत्रं वगैरे बोलते आणि तुम्हाला एकाच्या वर डायलॉग नाहीये सर.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, रिलॅक्स रिलॅक्स हो, रिलॅक्स हो. काय माहिती काय, या सीनमध्ये माझे डायलॉग कमी असेल, पण पुढे माझा मोठा सीन असेल ना, मोठा सीन आहे पुढे माझा.
हा.
तुला माहिती आहे ना, ऍक्टिंगमध्ये मी तुला काय शिकवलं, ऍक्शनपेक्षा जो रिॲक्शन देतो तो जास्त महत्वाचा असतो, कळलं ना?
ओके. Yes sir.
Acting is reacting. आता डायलॉगमध्ये काय, गोस्वामी जागा काढतात, पण मी बिटवीन the line काढतो,
हा. हो, येस सर.
हे जास्त महत्वाचं आहे, कळलं ना?
हा.
तर आपण करूया सुरुवात.
हा.
तुला आता मी दाखवतो की हा सीन मी माझा कसा करू शकतो ते.
Okay sir.
Okay, चल.
हा सर, पाया पड.
अरे नको, असं सारखं सारखं पाय पडू नये बाळा, पृथ्वी घाबरते, तिला असं वाटतं तू लाडू समजून खाशील.
हा हा सर काय बोलतोय sir? Sir okay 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 sir.
ठीक आहे, वर्किंग,
हा हा सर, रिहर्सल करूया आपण सर.
आपण रिहर्सल करूया.
हा सर, रिहर्सल करता सर, मी येते.
हा चला, हा ये. मी असा दारात बसलेलो आहे, मी दारात बसलोय, तो चोर आहे ना मी.
हा हा हा. छोट्या चोरट्या.
एक मिनिट, एक मिनिट, छोट्याच्या मध्ये पॉज घे, माझी रिॲक्शन येईल, मी रिॲक्शन देईन, मग कॅमेरा तुझ्याकडे येईल, मग तू पुढचा डायलॉग घे.
ओके ओके ओके
okay, रिॲक्शन महत्वाचं आहे ना.
okay sir. हा सर, पुन्हा करते सर.
परत परत.
Okay okay. छोट्या चोरट्या.
मालकी, अरे एक मिनिट यार, माझी रिॲक्शन होते ना, घाई करू नको, रिॲक्शन होते माझी, कळलं ना?
Sorry sir.
हे बघ, थिएटरमध्ये लोक आहेत ना, माझी रिॲक्शन बघायला येणार आहे, तो डायलॉग ऐकायला कोणी येणार नाही, लक्षात ठेव.
हा Okay sir.
Okay प्लीज बेटा, प्लीज समजून घ्या यार, रिॲक्शन.
हा हा हा
बाई काम करतो मी, तुला ना क्यू देतो, अशी चुटकी वाजवतो, मग तुला कळेल की माझी रिॲक्शन संपलेली आहे.
ओके, मग मी बोलाय.
हा मग तू बोल आता ना, आता पुन्हा.
Okay sir, done done done. Okay.
Okay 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 okay.
हा छोट्या
मालकीन,
चोरट्या, लूत लागलेला कुत्रा पण तुझ्यापेक्षा बरं असतं रे. लाळ गाळत पडला होतास भिकारड्यासारखा माझ्या पायरीवर, तेव्हा मी आसरा दिला रे तुला. मी जर छप्पर दिलं नसतं ना तर सडलेल्या शेणातल्या किड्याची मौत मेला असतास रे कुत्र्या. तू मला दगा दिलास.
नाही, मी अजिबात नाही.
तू असं ऐकणार नाही, तुझ्या कमरेत लात घातलीच पाहिजे. सर झालं.
झालं ना?
हा
मी तुला काय म्हटलं होतं, हे जमेल तुला, अजिबात काळजी करू नकोस.
येस, जमलंय सर, जमलंय.
आता तुला माहिती आहे का, ते लात बीत ठीक आहे, ते ओके, ते होऊन जाईल, ते काय एवढं इम्पॉर्टंट नाहीये.
हा Okay sir.
Important काय, शेवटी माझी रिॲक्शन. माझा कॅमेरा माझ्याकडे येईल, माझ्या जवळ येईल, माझी माइलस्टोन रिॲक्शन लागेल. आणि तुला माहिती आहे मागे सॅड म्युझिक वाजेल बॅकग्राऊंडला, सॅड म्युझिक.
ओके. हा
कॅमेरा जरा हलेल, मे बी इंटरवल.
सर, तुमच्या रिॲक्शनवर इंटरव्ह्यू.
माझ्या सीनला मे बी इंटरवल, का अनुभव आहे ना मला, तेव्हा मला वाटतं तिथं इंटरवल होऊ शकतो, है ना?
क्या बात आहे. Thank you so much sir, आपण हे वर्किंग केलं.
येस. आणि बघ,
आता कुठे माझं दडपण कमी झालंय सर.
अरे बाळा, आपल्याला दडपण नाही, जडपण कमी करायचं आहे.
Sir
relax, मन मोकळेपणाने काम कर.
okay
तू गेलीस ना रस्त्याने तर लोकांनी बोललं पाहिजे, अरे हे बघ, ही गौरव मोरेची स्टुडंट आहे म्हणून. क्या बात आहे यार, है ना?
okay, yes sir, thank you sir, मला जमणार आहे.
Yes, it's okay.
Thank you, thank you.
अरे ओ हो, परत परत पाया पडू नये बाळा.
एक मिनिट, मी काय म्हणतो, तुमचं वाचून झालंय,
येस
हो सर, Yes sir.
एकदा बोलूया आपण?
Yes, या बसून घ्या, बोलूया.
ठीक आहे, चला
येस.
उठा
का
उठा, मला त्यांना सीन एक्सप्लेन करायचं. उठा जरा.
मी पण आहे सीनमध्ये, मला पण एक्सप्लेन करा.
नाही माहिती आहे मला, पण तुम्हाला डायलॉग खूप छोटा आहे ना सीनमध्ये. तुम्हाला फक्त जी मालकीन एवढंच म्हणायचं आहे, त्याची प्रॅक्टिस तुम्ही या कोपऱ्यात करू शकता. नाहीतर सीनमध्ये चालू असताना उगाच फंबल टाकलात, मी जालकीन वगैरे बोललात, मग सर उगाच चिडचिड करणार, मला ओरडणार. त्यामुळे सो ह्या कोपऱ्यात तुम्ही प्रॅक्टिस करा सर. मला
मी जालकीन असं मी बोलणार, गौरव मोरे बोलणार.
हां हां, गौरव मोरेच असा फंबल टाकू शकतो.
ओके बस.
इथे प्रॅक्टिस करा, नाहीतर एक ऑप्शन आहे सर, ज्युनियर आर्टिस्टसाठी तिकडे व्यवस्था केली.
काय
बस
सर, बसा ना, बसा म्हटलं तुम्हाला, बसा, रिलॅक्स.
बोलूया आपण एकदा.
सर करूया सर. ॲक्च्युली आम्ही थोडं वर्क केलंय, तर मी दाखवू का सीन सर तुम्हाला?
तुम्ही सीन बसवलाय म्हणजे?
हो सर,
येस,
वा मॅडम, मस्त.
thank you sir.
यांच्यासोबत केलं तुम्ही सीन,
वर्किंग.
हो सर, ओके सर, बघा मी येते.
दाखवा ना म्हणजे एकदा, मी बघतो. ठीक आहे, हां या.
बेटा रेडी?
हां सर.
अरे परत, अरे नाही नाही, it's okay. हा
छोट्या चोरट्या.
एक मिनिट मॅडम, इथे एवढा मोठा पॉज नाहीच आहे, पटकन आहे ते, छोट्या चोरट्या, पटकन आहे.
सर ॲक्च्युली ते मध्ये रिॲक्शन देणार आहेत आणि मग मी वाक्य बोलणार होते
हा,
कोण रिॲक्शन देणार?
sir.
Me between the line जागा काढल्यात मी दोन याच्यामध्ये.
Between the line.
हा
मुळात ना ज्यांना दोन लाईन असतात ना त्यांनी बिटवीन the line काढायचे असतात. तुला दोन शब्द आहेत, जी मालकीन.
हे शब्द आहे,
हो, उगाच ना आपला शहाणपणा करून ना डोकं चालवू नको, कळलंय ना? तू इथे बिटवीन the line काढणार, मग आमचे डिरेक्टर साहेब तिकडे चार चौकात तुझी लायकी काढणार. कशाला उगाच आपलं डोकं चालवायचं? जेवढं सांगितलं तेवढं करा, आपलं डोकं अजिबात चालवू नका.
ऐका ना, I am method actor, मला बोलू द्या ना काहीतरी.
अरे माहीत, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. ए दादा, एक छोटा डायलॉग घेणार, येतो इथे, ये ना.
ए नाही नाही, थांब थांब थांब, मी घेतो.
मग थांबा ना जरा, आपलं डोकं नका ना चालू यार प्लीज. त्या मॅडम एवढं चांगला डायलॉग घेतात, 2 मिनिटं थांबा ना. मॅडम तुम्ही खूप चांगलं करताय का, हे असंच करा तुम्ही, करा.
Thank you sir. हां सर, ओके सर. सर मी करू सर?
हा कर कर कर.
छोट्या चोरट्या, लूत लागलेला कुत्रा पण तुझ्यापेक्षा.
एक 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 मिनिट मॅडम, हे मधी तुम्ही चुटकी का वाजवली?
मॅडमला क्यू देतो तुम्ही,
काय करतो?
क्यू असं पटकन त्यांना कळलं पाहिजे काय.
अरे मग इथे कशाला आहे मी? मी काय करतोय? तू क्यू देणार? तू कोण आहेस? शाणा आहेस मोठा. तू स्वतःला काय समजतो? तू डिरेक्टर आहेस, तू सगळं सांभाळणार आहेस इथे. तू स्वतःचं डोकं चालवू नको, कळलंय ना? जरा ना आपली अक्कल नको चालवू, शांत बस 2 मिनिटं. तुम्ही ब्लँक इथे उभं राहा, काही तुम्ही फक्त काही रिॲक्ट व्हायचं नाहीये, ते डायलॉग बोलतील.
ब्लँक
ठीक आहे, कळलंय तुम्हाला? कळलंय?
ब्लँक.
हां मॅडम तुम्ही घ्या, चांगलं करताय.
सर मी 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 घेते.
छोट्या चोरट्या, लूत लागलेलं कुत्र पण तुझ्यापेक्षा बरं असतं रे. लाळ गाळत पडलेला होतास भिकारण्यासारखा माझ्या पायरीवर, तेव्हा मी आसरा दिला रे तुला. मी जर छप्पर दिलं नसतं ना तर सडून सडून शेणातल्या किड्याची मौत मेला असतास रे कुत्र्या. जंतू साला किटाणू, मला दगा दिलास मला? तू असं ऐकणार नाहीस, तुझ्या कमरेतच लात घातली पाहिजे.
मॅडम मॅडम लात घाला, मग कंबरट्यात लात घालायची लिहिलंय असं, ते करायचं सीन तो.
ब्लँक का? नाही नाही, अरे तो सीन नाही.
नाही ऍक्च्युली सर, मी कमरेत लात नाही घालू शकत, ते माझे गुरु आहेत सर.
हा
अगं मग सेलिब्रिटी झाल्यावर घालणारच ना ते, आताच घाल, घालून टाक.
हा नाही सर, मी ते नाही करू शकत सर, मी फिल्म सोड.
एक मिनिट, ए वनिता बेटा एक minute. Work is workshop.
हा
ए ए अडाण्या, वर्कशॉप नाही रे, वर्शिप असं आहे ते.
सर, सर ऐका ना, मी फिल्म सोडते सर. मला
एक मिनिट, ए फिल्म सोडायची गरज नाहीये, बिंदास लात मार. अरे नो प्रॉब्लेम I have, लात मार.
सर,
ओ मॅडम तुम्ही लात घाला ना, ते एवढे सांगतायत त्यांना काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही का घाबरताय? आणि तशी त्यांना सवय लाता खायची.
ए नीट बोला जरा, नीट बोल. सवय आहे लात खायची.
मॅडम तुम्ही करा ते,
प्लीज
सर मला माफ करा,
नाही नाही, it's okay. अरे काय काय करताय? मला वाटलं कंबर ओढताय.
पाया पडते sir.
Sorry.
Sorry. Okay sir, ready.
हां हां,
करा तुम्ही मॅडम, करा.
Gaurya.
हे काय स्पर्श केलात तुम्ही? अहो लात म्हणजे कसं, इकडे अहो दाखवतो, लात म्हणजे अशी लात, हे करायचंय मॅडम, कळलं तुम्हाला?
ऐका अरे बाबा नाही.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या मॅडम, हा संपूर्ण सीन तुमचा आहे, तुम्हाला इथे बॅटिंग करायची मॅडम.
Yes sir. Okay sir.
तुम्ही स्वतः वनितात हे विसरून जाता.
Okay sir.
कोणा तुम्ही? तुम्ही एक मालकीनबाईचं कॅरेक्टर करता, ते असं अंगात भिनलं पाहिजे. हा तुम्ही करू शकता मॅडम. आणि हा जो आहे ना, हा तुम्हाला दगा देणारा तुमचा नोकर आहे, याच्यावर तुमचा खूप राग आहे मॅडम. तुम्ही करू शकता मॅडम, तुम्ही खूप मोठ्या चांगल्या अभिनेत्री आहात. एक काम करा, तुम्ही त्याला ना लाथ मारा, लाथ लाथ या शब्दात जेवढा जोर आहे ना तेवढा जोर काढून त्याला लाथ मारा. अरे सर आले आमचे.
खांडेकर, तू या सिनेमाचा डायरेक्टर आहेस?
हा हा,
तू या सिनेमाचा डायरेक्टर आहेस? हां सांग ना यांना यार.
याला कोणी बोलवलं इकडे? बने इसको किसने बुलाया?
सर ते लाथ खायचं सीन होतं म्हणून बोलवलं, बाकी काय नाही.
पण ह्याला का?
दुसरं कोण?
तुम्हाला सांगितलं होतं ना, हा जिकडे दिसेल गेटवर ना ह्याला परत पाठवा. ह्याला कोणी घेतलात?
सॉरी
ह्याची लायकी आहे ऍक्ट्रेसने पाय लावायची लायकी आहे का याची?
खांडेकर ऐक ना,
हा एक डायलॉग बोलायचे वांदे याचे.
खांडेकर ऐक ना, इकडे जरा. ती माझी सॉरी, ती माझी स्टुडंट आहे यार, माझी इज्जत ठेव ना जरा.
तू हा हात हात कोण?
स्टुडंट आहे माझी.
तू याची स्टुडंट आहे?
कोण मी? कोण आहेत हे? मी नाही ओळखत त्यांना.
अरे अरे गौरव मोरे इन्स्टिट्यूट मध्ये स्टुडंट आहे माझी, ती माझ्या हाताखाली तयार झाली आहे.
नाही सर.
अरे खरंच खांडेकर, आयुष्य नाही, खोटं नाही बोलत.
खोटं बोलतोस? मेलास तू. पण एक काम कर, फक्त लात मारायचा शॉट घे
हा
ठीक आहे सर, मी लावतो.
आणि याला पाठव. सरताजला बोलून घे.
सरताचा कशाला? पण एक मिनिट, सरताचा कशाला?
लात सरताज घालणार.
सरताज लाच घालणार?
तिचा एक डायलॉग वाढव, सांग सरताज याच्या कंबरडात लात घाल.
हा.
हा डायलॉग तिला दे. लात सरताज घालणार आणि मग याला पाठव.
नाही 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 ऐका ना, ऐका ना, नाही ऐका ना, ऐका ना, खांडेकर
लात घालायचं सर.
2 मिनिटात होईल मॅडम, तुम्हाला कळलं ना?
2 मिनिटं ऐकणार माझा यार.